तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो कांदा भावासंदर्भातील आहे. तर कांदा भाव कशामुळे कमी झाले आणि किती कमी झाले, त्याच मित्रांनो कांदा भाव वाढण्यासाठी शेतकरी बांधवांना काय करावं लागणार आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच कळकळीची विनंती आहे, पुढे शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉनमध्ये घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आताच्या क्षणाची ही आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. चला तर मित्रांनो, आणि या ठिकाणी बघितलं मित्रांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यावर आलेल्या संकटासंदर्भात काय म्हटलं आहे त्यासंबंधी सुद्धा लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. चला तर मित्रांनो सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही करू शकता, शेतकऱ्यांनी संघटित होऊन राज्यकर्त्यांना जाब विचारला पाहिजे. राजू शेट्टी. शेतकऱ्यांनी संघटित होऊन भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवून राज्यकर्त्यांना जाब विचारला पाहिजे, तसेच शेतकऱ्यांना न्याय मिळून शकेल असे प्रतिपादन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केले आहे. पिंपळगाव खडकी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आयोजित शेतकरी मेळाव्यात बोलताना राजू शेट्टी हे म्हणाले होते की केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकऱ्यांना पुरते कंबरडे मोडले आहे. धोरणे दिल्लीमध्ये ठरतात आणि दुष्परिणाम गावखेड्यातील शेतकऱ्यांना भोगावे लागतात. कांद्यावर निर्यात बंदी करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचे पाप केंद्र सरकारने केले आहे. पामतेल आयात करून सोयाबीनचे भाव पाडण्याचे पाप देखील या ठिकाणी केले आहे. दुधाला बाजारभाव नाही, दुधाला पाच रुपये लिटरला अनुदान देण्याची गाजर दावून अटी व शर्ती घालून शेतकऱ्यांना फसवण्याचे काम राज्य सरकार करत आहे. बिबट्याच्या हात हल्ल्यामुळे अनेक शेतकरी व जनावरांचा जीव गेला आहे. या भागातील शेतकऱ्यांना देखील खूप काही भोगावे लागत आहे. शेतकऱ्यांनी संघटित होऊन भविष्यकाळामध्ये या प्रश्नावर आवाज उठवून राज्यकर्त्यांना जाब विचारला पाहिजे. त्याच मित्रांनो, प्रभाकर बांगर यासारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही सर्वांनी जीव लावला आहे. या भागात देखील चळवळीतील काम करणारा हा एक सक्षम नेतृत्व मिळाले पाहिजे. आज आपण चारचाकी गाडी वर्गणी काढून वर्गणी काढून त्यांना भेट दिली आहे, त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे, असेही शेट्टी म्हणाले. यावेळी प्रदेश युवक अध्यक्ष अमरसिंह कदम, माजी सरपंच संतोष गावडे, हबप बाजीराव महाराज बांगर, संदीप दीपक पोखरकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. आणि या ठिकाणी प्रभाकर बांगर यां यांना यावेळी लोकवर्गणीतून चारचाकी वाहन भेट देण्यात आले. सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी समाजातील सर्व स्तरावर लोकांनी प्रभाकर बांगर यांना अगदी शंभर रुपयापासून पंचवीस हजारापर्यंत मदत केली व चारचाकी गाडी लोकवर्गणीतून घेऊन दिली. असल्या प्रकारची महत्त्वाची बातमी आहे. आणि कांदा उत्पादक शेतकरी बांधव जोपर्यंत एकजुटीत होत नाही तोपर्यंत सरकार शेतकरी विरोधी निर्णय घेत जाईल आणि शेतकऱ्यांवर अन्याय हा होतच राहील. त्यामुळे आजपर्यंत आपण एकजूट होऊ शकलो नाही. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, शेतकऱ्यांनो, जोपर्यंत आपण एकजूट होत नाही तोपर्यंत हे सरकार आपल्या विरोधी असेच निर्णय घेत राहणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मिळू शकता. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. तर भेटूया आपण अशा माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. सबस्क्राईब नक्की.